आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात महायुतीच्या मेळाव्याचे आयोजन दिनांक चौदा जानेवारी रोजी करण्यात आले असून महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. महायुतीच्या मेळाव्यातून नरेंद्र मोदी यांना पुन्हा प्रधानमंत्री करण्याच्या निर्णयावर घटक पक्ष निर्धार करतील असा विश्वास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
राज्यातील छत्तीस जिल्ह्यात एकाच दिवशी महायुतीच्या मेळाव्याचे आयोजन करण्याचा निर्णय नेत्यांनी जाहीर केला होता. या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले आहे. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. या मेळाव्यास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जय्यत तयारी करण्यात आली असून नगर शहरातील बंधन लॉन्स या ठिकाणी हा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यानिमित्त राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी यांना पुन्हा प्रधानमंत्री करण्याचा निर्धार करतात राज्यात पंचेचाळीसहून अधिक जागा जिंकण्याचे उद्दिष्ट ठेवून महायुती काम करणार असल्याचे सांगितले आहे. यावेळी आमदार जगताप म्हणाले की राज्यातून लोकसभा निवडणुकीत पंचेचाळीस जागा विजयी करण्याचा निर्धार करतानाच यासाठी जिल्हास्तरावर समन्वय समिती नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी काळात एकत्रितपणे महायुतीतील सर्व घटक पक्ष नियोजन करणार असल्याचे याप्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, राष्ट्रवादीचे प्रशांत गायकवाड, शिवसेनेचे बाबूशेठ टायरवाले, नगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कपिल पवार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
स्वाभाविक असते, पण मनात कटुता कोणाच्याच नाही, कोणी कटुमनाने काम करणार नाही. आम्ही सगळ्यांनी एकच धोरण घेतलेलं आहे. आता तुम्ही आमचं आम्ही तर फार छोटे लोक आहोत, मी खासदार ते जिल्हाध्यक्ष आहे, आमदार आहे. वरती जे आमचे तीन नेते आहेत, विधान भवनामध्ये इतके आरोप प्रत्यारोप झाले, पण आज उद्देश काय आहे की देशाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं नेतृत्व पाहिजे, त्या नेतृत्वाखाली सगळेजण काम करायला तयार आहेत. आमचे अंतर्गत मतभेद विसरून MAHARASHTRA ला विकासाकडे नेण्याचं काम, आणि सुजय विखेला काय वाटतं, संग्राम जगतापाला काय वाटतं, प्रशांत गायकवाडला काय वाटतं, बाबू शेठला काय वाटतं, हे अजिबात महत्वाचं नाही. मोदींना निवडून आणण्यासाठी काय करावं लागेल ते सगळं करायला आम्ही सगळे तयार आहोत. या बाबतीत कुठलंही दुमत नाही आणि तेच महायुतीचं पूर्ण बेस आहे आणि महायुती त्याच्यावरच काम करणार. मोदी पंतप्रधान झाल्यानंतर अजून बळकट महायुती तुम्हाला दिसेल. आणि इथं तर फॉर्टी प्लस आहे, फॉर्टी फाईव्ह प्लस आहे, विधानसभेमध्ये महायुती टू हंड्रेड प्लस असा आमचा नारा राहील. पण तो आता मोठ्या लोकांनी दिल्यावरती लिहायला लागला, पण आता माझ्या बाकी छोटा माणूस
तुम्ही आता तुम्ही आता उल्लेख केला की मोदींना पंतप्रधान करण्यासाठी एकत्र आले, म्हणजे उद्देश तुमचा तो स्वच्छ आणि साफ आहे, तेवढ्यापुरतं तेवढ्यापुरतं तुम्ही एकत्र आला.
हो एकदम.
म्हणजे मोदी पंतप्रधान झाल्यानंतर हे सगळं डिझॉल्व्ह होणार असं त्याचा अर्थ
नाही नाही तुम्ही असा अर्थ काढताय.
विचारतोय मी तुम्हाला.
नाही, तुम्ही उत्तर दिलं की अजून बळकट होणार. निवडणुका जेव्हा लागल्या तेव्हाच आम्ही त्या ठिकाणी आपली भूमिका मांडणार ना. आता निवडणूक आता कोणची आहे लाड साहेब? लोकसभा आहे. आता लोकसभा आहे तर लोकसभेपुरतं भूमिका मांडणार.
नाही, मेळावा दक्षिणेचा आहे का उत्तर दक्षिण दोन्ही दोन्ही
नगर जिल्हा,
दोन्ही दोन्ही दोन्ही
नगर बर.
Ahmednagar जिल्हा,
जिल्हा.
जिल्ह्याचं विभाजन झालं नाही दोन साहेब अजून.
नाही नाही तेच मी म्हणतो दक्षिण
नाही नाही, दक्षिण उत्तर काही नाही, जिल्हा Ahmednagar जिल्हा.
परत तिकडे
तिकडच्या लोकांना काही लांब वाटतं, मग नंतर तिकडे एखादा घेऊ परत.
बंधन हो-
बर.
बंधन लॉन हुंडेकरीच्या माग नगर मनमाड रोड.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये समजा जेवढे घटक पक्ष आहेत प्रत्येकाचे पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्यात आहेत असंही काही नाही. त्यामुळे हा जो काही फॉर्मॅट आहे बोर्डचा हा MAHARASHTRA साठी कॉमन आहे. काही ठिकाणी प्रहार संघटनेचं प्राबल्य आहे, काही ठिकाणी रासपाचं प्राबल्य आहे. तर जिथं जिथं प्राबल्याने जो पक्ष उभा आहे घटक पक्ष, तिथं तिथं सगळे एक संघ एकजुटीने काम करत आहेत. तो मेळावा आल्यानंतर, आम्हाला सूचना आल्यानंतर आम्ही देखील त्यांच्याशी संपर्क साधतोय. उद्याच्या मेळाव्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला सगळे दिसतील आणि सगळ्यांना बोलायला संधी देण्याचा जो विषय आहे तर फार जास्त आपण कार्यक्रम लांबवला तर कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी लांबले जातात. म्हणून प्रमुख लोकांनी बोलणं, समजा एखादा घटक पक्ष जो जास्त बळकट आहे तर काही ठिकाणी समजा कोल्हापूर साईडला जनसुराज्य पक्ष आहे. आता जनसुराज्य पक्ष तुम्ही विचारलं प्रतिनिधी इथं नाही आहे नगर जिल्ह्यात तर नाही, पण कोल्हापूरला जिथं असा महायुतीचा मेळावा असेल तिथं प्रास्ताविकच जनसुराज्य पक्षाचा प्रतिनिधी करेल. आमचे बच्चू कडू साहेबांचे जे प्रतिनिधी आहेत ते त्यांच्या मतदारसंघामध्ये किंवा विदर्भामध्ये त्यांचा तिथं त्यांच्या प्रतिनिधीला किंवा त्या पक्षाला, तर यालाच आपण म्हणून महायुती म्हणतो की प्रत्येक भागामध्ये प्रत्येक घटक पक्षाचं आपलं आपलं वलय आहे आणि सगळ्यांनी मिळून शेवटी उद्देश काय आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या उद्देशाने सगळे काम करतायत. या व्यतिरिक्त कोणाचा कुठलाही वेगळा उद्देश असायचं काही कारण नाही.
खासदार साहेब.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आलेल्या महायुती सरकारच्या माध्यमातून झालेले विकास कामं आणि MAHARASHTRA चा विकास या संदर्भात महायुती मेळाव्याचं आयोजन Ahmednagar येथे चौदा जानेवारी दुपारी अकरा वाजता बंधन लॉन्स Ahmednagar येथे करण्यात आलेला आहे. या महायुती मेळाव्यामध्ये महायुतीचे सर्व प्रमुख आणि घटक पक्ष असा एकत्रितपणे एक संकल्प मेळावा, ज्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये परत एकदा एन डी एला थ्री फिफ्टी प्लस आणि MAHARASHTRA तून पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून देण्याचा संकल्प या ठिकाणी महायुतीने घेतलेला आहे. या संदर्भात उद्या या मेळाव्याला आपण सर्व पदाधिकारी महायुतीचे आणि घटक पक्षाचे सगळ्यांनी त्या मेळाव्यासाठी यावं ही आम्ही संयोजकाच्या वतीने नम्रपणे विनंती करतो. धन्यवाद.
सर्वांचं पत्रकार बांधवांचं स्वागत केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या बैठकीकरता उपस्थित असणारे खासदार साहेब असतील, शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूशेठ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष कपिलजी, त्याचप्रमाणे संजयजी कोळगे साहेब, सर्व मंचावर उपस्थित असणारे सर्व या महायुतीमधील सर्व नेते मंडळी, सर्व पत्रकार बांधव, खरं तर जसं या जिल्ह्यामध्ये आणि MAHARASHTRA मध्ये जसं खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक पंचेचाळीस प्लस हा एक आकडा, एक फॉर्म्युला याच्यावरती एक विजय मिळवायचा असा एक निश्चय अगदी देश पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत प्रत्येक जिल्ह्याचं एक नियोजन हे झालं गेलं. आणि त्याच्यानंतर तशी सूचना ही अगदी गाव पातळीपासून तर अगदी तालुकापासून तर प्रत्येक जिल्ह्यापर्यंत देखील पोहोचवण्यात आली. आणि त्याच्यामध्ये एक समन्वयक म्हणून देखील कमिटी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियोजनाकरता ही देखील जाहीर केली गेली. आणि मग त्याच्या माध्यमातून काम देखील जसं नियुक्त्या झाल्या, समन्वय समन्वयक म्हणून आमच्यासारख्यांना सूचना आल्या, तर त्यावेळेसपासून लगेच बैठकींचं नियोजन प्रत्येक तालुका तालुक्या आल्या ही सुरुवात झालेली आहे. म्हणून आजच्या देखील आता उद्याचा चौदा तारखेचा मेळावा हा या निमित्तानं एकत्रितरित्या की ह्या मतदारसंघाचं नियोजन, जिल्ह्याचं नियोजन हे कशा रीतीनं करायचं याच्यावर देखील खरं तर उद्या साधक बाधक चर्चा होणार आहे. आणि मग त्याच्याकरता जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असतील, सर्व या प्रमुख पक्ष असतील, घटक पक्ष असतील, या सर्वांचे पदाधिकारी असतील, हे सगळे त्या निमित्तानं मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आणि प्रत्येक तालुक्यातून काही निमंत्रित मान्यवर मंडळी देखील निमंत्रित केले आहेत तिन्ही पक्षांचे आणि इतर घटक पक्षांचे. याच्या माध्यमातून उद्याच्या काळामध्ये आचारसंहिता लागल्यानंतर निवडणुका या अगदी मतदान पार पडूसपर्यंत काय काय केलं पाहिजे याच्याकरता देखील साधक बाधक चर्चा या उद्याच्या मेळाव्यामध्ये घडणार आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.